रसायनी पोलीस ठाण्यात भक्तिमय वातावरणात श्री दत्त जयंती साजरी. रसायनी पोलीस ठाण्यात मोठ्या भक्तिमय वातावरणात श्री दत्त जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय अधिकारी विक्रम कदम, सरपंच उमा मुंढे यांची प्रमुख उपस्थिती होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि खालापूर पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनानुसार रसायनी पोलीस स्टेशनचे सुशोभीकरण यशस्वीपणे संपन्न झाल्याने पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि रसायनीतील प्रतिष्ठित नागरिकांनी समाधान व्यक्त केले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.